स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचे भरपूर प्रश्न असतात. तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही फडणवीस साहेबांच्या खूप जवळ आहात. त्यांच्या एका शब्दाने, त्यांच्या एका फोननी विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटतात. इथून पुढे विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी आमच्या पाठीशी उभ्या राहणार का?
100% मी राहील, पण तुमच्या माध्यमातून जे अधिकारी झालेत ना त्यांनाही आव्हान करा. सरकार म्हणजे पुढारी नाही, सरकार म्हणजे अधिकारी आणि पुढारी. दुर्दैव काय होतं, सरकार म्हणलं की तुम्हाला, आपल्याला फक्त, तुम्हाला म्हणजे आपल्या सगळ्यांना, सर्वसामान्यांना सरकार म्हणजे पुढारी एवढंच दिसतं.
पुढारी, बरोबर,
सरकार म्हणजे मुख्यमंत्री, पण मुख्यमंत्र्याला जे काही खालनं फिडिंग होतं हे करणारे अधिकारी असतात, हे आपण विसरून चालणार नाही.
अगदी
आणि हे अधिकारी तुमच्यासारखेच स्पर्धा परीक्षेतनं तिथे गेलेले आहेत. मला कधी कधी हा प्रश्न पडतो की आपण जेवढं सरकारला ब्लेम करतो किंवा सरकारला वेठीस धरतो तेवढं आपण अधिकाऱ्यांना वेठीस धरतो का?
नक्कीच नाही तर
आपल्याला त्यांच्यापर्यंत पण पोचलं पाहिजे.
नक्कीच.
सरकार दरबारी राजकीय स्तरावरती आम्ही तुमचे प्रश्न मांडण्यासाठी कालही कटिबद्ध होतो, आजही आपण 100% मला जर संधी मिळाली, मला जर त्या प्रश्नाची तुम्ही सगळी माहिती दिली तर मी मांडेल.
ती जबाबदारी आमची.
पण हे मांडत असताना माझी तुम्हाला एक विनंती आहे की जे कोणी ब्रिफिंग करतात हे तुमच्यातलीच आहे. एकेकाळी आज जिथे तुम्ही उभे आहात तिथं ही लोकं उभी होती, म्हणजे ह्या थांब्यावरती ती लोकं होती, आज ह्या स्टॉपवर होती.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
त्यांना ST मिळाली, त्यांना बस मिळाली, त्यांना लक्झरी मिळाली किंवा त्यांना रेल्वे मिळाली किंवा फ्लाईट मिळाली, म्हणून ते त्या ठिकाणी पोचलेले आहेत.
ती जाणीव त्यांनी ठेवणं गरजेचं आहे.
त्यांना जाणीव होत नसेल तर ते तुम्ही आम्ही करून देणं गरजेचं आहे.
येस,
अधिकाऱ्यांना सुद्धा जाणीव करून द्यावं लागणार आहे. निर्णय एकटा पुढारी घेत नाही, निर्णय अधिकारी आणि पुढारी मिळून घेत असतात.
नक्कीच
फक्त सही पुढाऱ्याची असते, सही मंत्र्याची असते किंवा मुख्यमंत्र्याची असते, म्हणून आपल्याला निर्णय घेणारा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा मंत्री वाटतो, पण ॲक्च्युअलमध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये सगळ्यात जास्त जबाबदारी ही अधिकाऱ्यांचीच असते. त्यामुळे आपल्याला अधिकारी त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आपले प्रश्न फक्त शासन म्हणून पुढाऱ्यांना सांगून चालणार नाही, अधिकाऱ्यांना पण सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे तो इनिशिएटिव्ह तुम्हाला किंवा जे ह्या प्रक्रियेतनं गेलेले आहेत ह्या सगळ्यांना घ्यावा लागणार आहे.
नक्कीच दादा,
ज्या दिवशी घेतील ना त्या दिवशी मी सांगतो तुमचे प्रश्नच राहणार नाही.
नक्कीच दादा, नक्कीच.